जालन्यात ओबीसी नेते Navnath Waghmare यांच्या स्कॉर्पिओ गाडीला पेटवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. महत्त्वाची अपडेट आपण बघतोय. तर मनोज जरांगे यांच्या समर्थकांनी ही गाडी पेटवल्याचा संशय वाघमारे यांनी व्यक्त केलाय आणि या प्रकारामुळे वाघमारे आक्रमक झाले असून आमचे कार्यकर्ते जरांगे यांच्या गाड्या जाळतील तर आश्चर्य वाटू देऊ नका असा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय.
ह्या समर्थकांचा आणि विशेषतः Manoj Jarange, बिंडोक असणारा जरांगेचे असे समर्थक या राज्यामध्ये अनेक फोफावलेले आहेत आणि यांच्या माध्यमातून हे कृत्य झाले. कारण की माझी गाडी गेल्या म्हणजे काल पाच दुप काल म्हणजे दुपारी पाच वाजल्यापासून तर आजपर्यंत अक्षरशः बंद असून झाकून ठेवलेली होती. मी आज दौऱ्यावर असताना सुद्धा माझ्या गाडीमध्ये गेलो नव्हतो, दुसऱ्या गाडीमध्ये होतो आणि ही गाडी काल पाच वाजल्यापासून इथं उभं होती. अचानक मी सकाळ म्हणजे त्याच्या अगोदर पंधरा मिनिटापूर्वी इथून वॉकिंगला येऊन गेलो. जेवण केल्याच्यानंतर दोन पाच माणूस चलत त्या टायमिंगमध्ये मी येऊन चालून येऊन गेलो. त्या टायमिंगला इथं कोणी नव्हतं आणि त्यानंतर गाडी चेतल्याचा इथं कलमा झाला, कॉलनीमधील सगळ्यांनी आवाज दिला आणि त्यानंतर बाहेर मी आलो तर माझ्या गाडीचं सगळं कवर वगैरे जळत आलं होतं आणि यामध्ये समोरून पाहिलं तर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला आहे.
एकतर आपण असले हिजडे धंदे करतच नाहीत. कोणाच्या गाड्या जाळण, कोणाच्या पाठीमागून वार कर, काय करायचं ना, अस्सल मराठ्यांची अवलाद आहे, समोरासमोर करतो, काय करायचं ते मागा फागा नाही. आणि माझ्या घरापर्यंत ते, ते स्वप्न बघू बी नका. नीट भाकरी चटणी खा. हो, ते कोणी असलं तरी कुकू लावायला माणूस नाही फुटत नाही, कुकू लावायला. मराठ्यांची अवलाद आहे आमची, आणि महाराष्ट्रात तर राहणार नाही. मग मग आम्हाला उगा खवळायचं नाही. आणि कोण आहे ते आम-, आम्हाला माहित आहे, सगळ्यांनी सांगितलं असेल, ते म्हणलं असेल, ते त्यांनी सांगितलं असेल लोकांच्या घर जाळ्यावर म्हणून, दुसरं कोण सांगणार आहे?